नमस्कार शेतकरी बांधवांनो, All Kisan Update या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये बँक खात्यावर जमा, लगेच चेक करा. सर्वात लोकप्रिय योजनांपैकी एक असलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी सहा हजार रुपये जमा केले जातात. हे पैसे प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये दिले जातात. आता अनेक शेतकरी त्यांच्या एकविसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तुमचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला आहे की नाही हे कसे तपासावे याची सोपी आणि संपूर्ण माहिती येथे दिली आहे.
तोपर्यंत आपल्या All Kisan Update या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.
पैसे तपासण्याचे सोपे मार्ग. तुमच्या खात्यात पैसे आले आहेत की नाही हे तपासण्याचे तीन मुख्य मार्ग आहेत. स्टेटस तपासणे. पायरी क्रमांक एक, सर्वात आधी पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जा. पायरी क्रमांक फार्मर्स कॉर्नरमध्ये नो your registration नंबरवर क्लिक करा. पायरी क्रमांक तीन, तुमचा आधार कार्ड नंबर किंवा मोबाईल नंबर टाका. त्यानंतर कॅपचा कोड आणि ओ टी पी टाका. पायरी क्रमांक चार, आता तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिसेल. हा नंबर पुढे स्टेटस तपासण्यासाठी वापरू शकता. लाभार्थ्यांची यादी तपासणी. पायरी क्रमांक एक, पी एम किसानच्या वेबसाईटवर जाऊन फार्मर्स कॉर्नरमध्ये जा. पायरी क्रमांक दोन, बेनिफिशरी लिस्ट या पर्यायावर क्लिक करा. पर्याय क्रमांक तीन, तुमचा राज्य, जिल्हा, उपजिल्हा, ब्लॉक आणि ग्रामपंचायत निवडा. पायरी क्रमांक चार, यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही तसेच तुमच्या वडिलांचे नाव आणि हप्त्याची स्थिती तपासावा.
हप्ता न मिळाल्यास काय करावे? जर तुम्हाला मागील हप्त्याचा लाभ मिळाला नसेल तर काही महत्त्वाच्या गोष्टी तपासणे आवश्यक आहे. हप्ता न मिळाल्याची प्रमुख कारणे ई के वाय सी पूर्ण नसणे किंवा बँक खाते आधाराशी लिंक नसणे ही असू शकतात. यासाठी तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती वेबसाईटवर तपासू शकता आणि आवश्यक त्रुटी दूर करू शकता. या सुधारणा केल्यावर तुम्हाला तुमचे थकीत हप्ते मिळण्याची शक्यता आहे.